दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्रिकोणी गार्डन परिसरातील काठे गल्लीत शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार, प्रथमेश गीते, राजेश गांगुर्डे तसेच सीमा विशाल पवार यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार वसंत गीते यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाले. डॉक्टर सुरेश पाटील आणि त्यांच्या वैद्यकीय टीमच्या सहकार्याने या शिबिरात E C G, lipid profile, blood pressure तपासणी, शुगर, हृदयरोग सल्ला, ब्लड ऑक्सिजन यांसह विविध मोफत तपासण्या करण्यात आल्या. यावेळी या शिबिराचा लाभ परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला असल्याचं सीमाताई पवार यांनी सांगितले.
आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण Nashik काठेगल्ली परिसरात प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अतिशय छान असा उपक्रम म्हणजे मोफत हृदयरोग तपासणी शिबिर हे अ, घेतलेलं आहे. तर ह्या शिबिरमध्ये आपल्याला खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे. सकाळपासून जवळजवळ सात ते अ, सातशे ते आठशे आपण अ, तपासण्या केलेल्या आहेत आणि तपासण्या ह्या सगळ्या E C G, lipid profile, H B one C, रक्तातील शुगर, ब्लड प्रेशर अशा अनेक प्रकारच्या ज्या महाग तपासण्या आहेत त्या आपण इथं घेतलेल्या आहेत. रक्तदान शिबिर तर सगळेच घेतात, पण अ, हृदयरोग तपासणी ही आता काळाची गरज झालेली आहे आणि ती आपल्या ह्या प्रभागातील लोकांना त्याचा अ, फायदा व्हावा म्हणून आपण उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या अ, वाढदिवसानिमित्त आपण हा उपक्रम राबवलेला होता. तर अ, महिलांचा, पुरुषांचा, सगळ्यांचाच खूप छान असा प्रतिसाद आपल्याला ह्या शिबिरामध्ये भेटलेला आहे. तर अ, मी सीमा विशाल पवार आणि अ, विशाल अ, माझे मिस्टर म्हणजे विशाल भगवान पवार व पूर्ण पवार कुटुंबियांकडनं आणि सगळ्यांकडनं अ, साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तसेच या शिबिराचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचं आवाहन शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार यांनी सांगितले.
माजी लाडके मुख्यमंत्री आदरणीय माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही हृदयरोग तपासणी शिबिर घेतलेलं आहे. तर हृदयरोग तपासणी शिबिर याकरता घेतलेलं आहे की आज काळाची गरज आहे. हृदय तपासणी हे खूप मोठी गरज आहे काळाची. तर लोकांना ठीक आहे, खूप कॉन्शियस असतात हृदयाबद्दल. तर ब्लड कॅम्प इथे इतर ह्या देण्यापेक्षा तर हृदयरोग तपासणी शिबिर आपण घेतली तर काय फायदा होऊ शकतो, हा आम्ही सगळ्यांनी विचार केला. राजेश गांगुर्डे, प्रथमेश गीते यांनी आम्ही सगळ्यांनी विचार करून सगळं व्यवस्थित करून त्यात मग आपण लोकांना किती प्रकारच्या मोफत सुविधा देऊ शकतो. मग त्या त्यात आम्ही बसून E C G, H B one C, lipid profile, random sugar, B P आणि मोफत जे डॉक्टर जुने जाणकार डॉक्टर आहेत, डॉक्टर सुरेश पाटील यांचाही सल्ला आपण मोफत ठेवलेला आहे. त्यामुळे आम्हाला आनंद होतो की अशा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा अनोखा उपक्रम आज राबवला आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्ही पाहून खूप आनंदी झालेलो आहे. आता सुद्धा अजून लोकांची बरेच चालणार आहे. जवळपास चार पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालण्याची, तपासणी शिबिर चालण्याची शक्यता आहे. तर लोकांना जास्तीत जास्त तपासणी करून काय हृदयाचं काय विकार असतील, आजार असतील त्याच्यापासून मोफत सल्ला व मोफत सगळं देण्याचं का का मार्गदर्शन काम डॉक्टर करत आहेत. तसेच सकाळी या ठिकाणी माननीय वसंतभाऊ गीते यांचं यांनी उद्घाटन करून पुढच्या कार्यक्रमाला आम्हाला सुरुवात करण्यास परवानगी दिली व त्या पद्धतीने हा कार्यक्रम अजूनपर्यंत चालू आहे. व माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
हजारो नागरिक, महिला व पुरुषांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. एक सामाजिक बांधिलकी जपत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हा उपक्रम यशस्वी केला असल्याचं राजेश गांगुर्डे यांनी यावेळी सांगितले.
आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने काटेगल्ली परिसरामध्ये सर्व रोगदान निदान शिबिर हे शिवसेनेच्या वतीने आम्ही आज तिथे संपन्न केलेले आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी राजेश प्रकाश गांगुर्डे आणि माझे मित्र सहकारी विशालजी पवार आणि प्रथमेश गीते यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम इथं घे घेण्यात आलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात तिथे त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून तिथे नागरिकांनी पूर्ण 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 त्याचा फायदा घेतलेला आहे आणि सर्व टेस्ट या निमित्ताने नागरिकांना आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा योग्य तो फायदा घेऊन नागरिकांनी सर्वांनी या शिबिराबद्दल आमचे धन्यवाद दिलेले आहे आणि त्या काटेगल्ली परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. असेच आमच्या मागे उभं राहा पाठीशी आणि आम्हाला आशीर्वाद द्या, हे सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या उपक्रमामुळे नागरिकांना हृदयाच्या संबंधित असलेल्या समस्या तसेच त्याची अधिक माहिती मिळाल्याने नागरिकांनी शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाबद्दल जो उपक्रम त्यांनी विशाल पवार आणि सीमा पवार यांनी जो उपक्रम आयोजित केला आहे, फारच सुंदर आहे तो. त्याचा आमच्या परिसरातील सगळ्या नागरिकांनी फायदा घेत आहे आणि व्यवस्थाही व्यवस्थित ठेवलेली त्यांनी. असं याच्या पुढे पण असं याच्या पुढे पण त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित हाच कार्यक्रम असा का कार्यक्रम राबवत राहावा आणि सगळ्यांनीच लोक सहकार्य पण करावं बुवा त्यांना. खूपच छान उपक्रम राबवला आहे त्यांनी. आमच्या सगळ्यांकडून त्यांना खूप शुभेच्छा दोघांना.
यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या परिवार परिसरातील श्रीयुत विशालजी पवार, राजेशजी गांगुडे आणि आपले गीते साहेब यांच्या नि- सहकार्याने मोफत हृदय तपासणी शिबिर आयोजित केलं. त्याच्यात मी E C G, H B one C देखील प्रोफाईल, रक्तातील साखरेचे प्रमाण, blood pressure, blood oxygen level यांचा हृदयरोगाचा मोफत सल्ला घेऊन माझ्या सगळ्या तपासण्या केल्या होत्या. तपासण्या खूप छान रीतीने तपासल्या गेल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
एक सामाजिक बांधिलकी जपत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हा उपक्रम यशस्वी केला. आरोग्यदायी समाजाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उचलल्याचे दिसले. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.